नमस्कार मंडळी, Gardening and Nature with Priya या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या वर्षामध्ये मी इंडोर प्लांट सिरीज घेऊन येत आहे, ज्याच्यामध्ये ज्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक किंवा दोन इंडोर प्लांट्सबद्दलची माहिती आणि त्याची निगा कशी राखायची याबद्दल बोलणार आहे. तर सुरुवात करूयात स्पायडर प्लांटपासून. स्पायडर प्लांटचं बॉटनिकल नाव आहे क्लोरोफायटम आणि त्याच्या युज्वली दोन व्हरायटीज असतात. एक म्हणजे पूर्ण पानं हिरवी असतात किंवा दुसरं म्हणजे वेरिगेटेड लीव्स, जे माझ्याकडे आहे. पानांच्या मध्ये हिरवं असते आणि दोन्ही बाजूनी पांढरी असतात. तर हे माझं सर्वात आवडीचं किंवा वन ऑफ the favourites झाड आहे. ह्याचं कारण तुम्हाला समजेलच. तर ह्याच्या माहितीबद्दल, निगा कशी राखायची ह्याच्याबद्दल बोलूयात. सर्वप्रथम सूर्यप्रकाश. ह्याला सूर्यप्रकाश हा हवाच असतो, पण प्रखर ऊन सहन होत नाही. त्यामुळे तुम्ही कुंडी जर का आत ठेवत असाल किंवा घराबाहेर ठेवत असाल तर प्रखर उन्हामध्ये ठेवू नका. दुसरं पाणी, म्हणजे पाणी देताना त्याला मी आठवड्यातनं एकदा देते, दोन किंवा दोन तीन दिवसातनं एकदा तुम्ही देऊ शकता. त्याची एक टेस्ट म्हणजे मातीमध्ये बोट घालायचं, मा बोटाला जर का ओलावा लागला तर पाणी द्यायचं नाही आणि शक्यतो ती कोरडी व्हायला पाहिजे, पण अति कोरडी पण नाही होता कामा. तिसरं म्हणजे ह्याचं प्रॉपगेशन. हे अतिशय सोपं प्रॉपगेट करण्यासारखं झाड आहे. एक म्हणजे आता हे हे तुम्हाला हे दिसत आहेत, हे सगळे त्याला आलेले, ह्या मदर प्लांट्सला आलेले स्टेम्स आहेत आणि ह्याला ही अशी पांढरी फुलं येतात आणि त्या फुलांपासून हे असे बेबी प्लांट्स तयार होतात. आणि तर हे बेबी प्लांट्स तुम्ही असे, आता हे जर का हे बेबी प्लांट आहे, मी मगाशी तोडलं होतं, तर ह्याला खाली इथे ब्राऊन स्पॉट्स असतात ज्याच्यापासून मुळं तयार होतात. तर अगदी तुम्ही हे असं तोडायचं हे बेबी प्लांट एक दोन दोन तीन, आणि मातीमध्ये एक म्हणजे मातीमध्ये तुम्ही हे खोचू शकता, आपण नेहमी जसं एखादं रोप लावू तसं, आणि पाणी वगैरे घालायचं. किंवा इथे मी एक महिन्यापूर्वी असं पाण्यामध्ये हे ठेवलं होतं, हे एक बेबी प्लांट, आणि त्याला बघा इथं मुळं आली आहेत. तर मी हे असंच पाण्यामध्ये ठेवू शकते अनेक महिने, किंवा आता मुळं आल्यावर मी ते मातीमध्ये खोचू शकते. किंवा तिसरी पद्धत प्रॉपगेशनची म्हणजे हे मी आता हे एवढं मोठं झाड आहे ना, तर त्याच्यातला एखादा पुंजका मी काढू शकते मातीतून आणि त्याची मुळं सुट्टी करून ती मी वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये किंवा जमिनीमध्ये मी लावू शकते. तर आणि अजून एक गोष्ट म्हणजे ह्या झाडाचं असं कधी कधी होतं, आता एखादं माझ्याकडे आहे की नाही बघू, हां, तर ह्याचे कधी कधी ना ह्या पानांचे टिप्स जे असतात ते ब्राऊन होतात. आता हे फार नाही झालेलं, पण युज्वली असे बरेच ब्राऊन किंवा येलो होतात. त्याचं त्याची दोन तीन कारणं असू शकतात. एक म्हणजे कमी पाणी घातलं जातंय किंवा जास्त जातंय किंवा प्रखर ऊन मिळतंय, तर तेवढी काळजी घ्यायची उन्हाची.
आणि पाणी मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे द्यायचं. तर ह्या झाडाचे फायदे म्हणजे हे हवा शुद्ध करणारं झाड, तुमच्या घरातील हवा शुद्ध करते. पेट फ्रेंडली आहे, म्हणजे तुमच्याकडे जर का कुत्री मांजरी असेल तर त्यांना काही ह्या झाडापासून त्रास होणार नाही. तिसरं म्हणजे इझी टू प्रॉपगेट. मी आता सांगितलं तसं हे झाड माझ्याकडे गेले पंधरा वीस वर्ष आहे आणि त्याची मी अनेक रोपं तयार केलेली आहेत आणि इझी टू मेंटेन, म्हणजे तुम्ही त्याला योग्य ठिकाणी ठेवलं, सूर्यप्रकाशात पाणी योग्य प्रकारे घातलं की ते खूप छान वाढतं. आणि त्याची वर्सि वर्सटिलिटी म्हणजे अशी आहे की तुम्ही ते पाण्यामध्ये ठेवू शकता अशा छान बोलमध्ये, या अशा कुंडीमध्ये जिथे मी तीन चार वेगवेगळ्या प्रकारची इंडोर प्लांट्स लावली आहेत किंवा अशा मोठ्या कुंडीत, किंवा तुम्ही हँगिंग बास्केटमध्ये सुद्धा लावू शकता. आणि हँगिंग बास्केटमधनं ही अशी त्याची पिल्लं छान लोंबतील असे हे स्टेम्स. तर हे असं easy to maintain, easy to propagate आणि छान दिसणारं असं हे झाड आहे. तुम्ही जर का मिलवाकी किंवा शिकागो मध्ये राहत एरियामध्ये राहत असाल आणि तुम्हाला माझ्याकडनं काही रोपं हवी असतील तर मला नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला रोपं देईन. तर अशी होती ही क्लोरोफायटम किंवा स्पायडर प्लांटची माहिती. होपफुली तुम्हाला हे सगळं हा व्हिडिओ आवडला असेल आणि पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोवर काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.